दिल्ली येथे संपन्न झालेल्या साहित्य संमेलनात मावळ तालुक्याचे लेखक Sanjay Jagtap यांच्या लेखावली या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतेच पार पडले. छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी दिल्ली येथे हे संमेलन संपन्न झाले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संमेलनाचे उद्घाटन केले. स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार तर संमेलनाध्यक्ष म्हणून डॉक्टर तारा भवाळकर व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या साहित्य संमेलनातील कविकट्टा मंचावर साहित्यिक Sanjay Jagtap लिखित आई विश्वची सारा या कवितेचे सादरीकरण झाले. प्रकाशन मंचावर Sanjay Jagtap लिखित लेखावली प्रवास एका लेखणीचा या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. पुस्तकाचे प्रकाशन अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे सदस्य राजन लाखे यांच्या हस्ते झाले. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे रवींद्र बेडकिहाळ, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे सदस्य डॉक्टर मनोज वराडे, गोमंतक साहित्य मंडळ गोवाचे कोषाध्यक्ष राजमोहन शेट्टे आणि दिल्ली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन काव्यकट्टा समन्वयक गोपाळ कांबळे उपस्थित होते.